तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
सर्वांना एक विशेष सूचना अशी आहे की रामगिरी महाराजांना धमकी सुद्धा देण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण उद्या जर रामगिरी महाराजांच्या केसाला जरी धक्का लागला तर ही तळेगावकर जनता कधीही सहन करणार नाही आणि गपचीत सुद्धा बसणार नाही. रामगिरी महाराजांना आताही त्या ठिकाणी पोलीस संरक्षण सप्ताहाच्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, परंतु तळेगावकरांनी लक्षात घ्या, हा वनवा आपल्यापर्यंत येऊ शकतो. रामगिरी महाराजांना जर उद्या काही त्यांच्या जीवावर बेतलं ते आपल्याकरता आपल्या प्राणापेक्षाही सुद्धा गंभीर असेल. म्हणून तळेगावकरांनी एक लक्षात घ्या, आज जशी निषेध सभा झाली, उद्या जर रामगिरी महाराजांबद्दल कुठं काही घडलं, त्यांची कुठे गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांची कुठे जीवावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, शेवटी संत हे आमच्या धर्माचं प्रतीक आहे, संत हे आमच्या देवाच्या सैन्यातील सैनिक आहे आणि अशा सैनिकावर, अशा महान संतावर ज्यांनी ह्या जगाच्या करता स्वतःचं देहार्पण केलेलं आहे, त्याग केलेला आहे, आणि अशा त्यागी महात्म्यावर जर कोणी हल्ला करीत असेल, त्यांच्याबद्दल कोणी अपशब्द बोलत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि तळेगाववासियांनो, आज जशी आपण निषेध सभा घेतली, जर उद्या आपल्याला कुठं अनुचित प्रकार घडलेला आढळला, रामगिरी महाराजांच्या बद्दल जर कुठं आपल्याला कुठं निषेध सभा दिसली, त्यांच्याबद्दल कुठं हल्ला झालेला दिसला, त्यांच्याबद्दल कोणी बोललेलं दिसलं, त्यावेळेला आम्ही तळेगाव चौक हा कायमस्वरूपी बंद केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण जागरूक राहा, आपण आपली झोप सोडा, आपण जागं राहा. जागं राहा याचा अर्थ बातम्या घेत चला. आपण काय व्हॉट्सअपवरती इतर मेसेज पाठवण्यापेक्षा आपण जागृतीचे मेसेज पाठवा. आणि रामगिरी महाराज हे आपल्याकरता पूजनीय आहेत, वंदनीय आहेत, याचं सगळ्यांनी डोक्यामध्ये घ्या. कारण हे सरला बेट नगर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात आहे म्हणून आपल्याला त्याची किंमत नाही, परंतु ह्या बेटाची भगवंतानं निर्मिती केलेली आहे आणि त्याच्यावरती गंगागिरी रूपी महाराजांनी वृक्ष लावला, नारायणगिरी महाराज रूपी त्याला वटवृक्ष झाला आणि रामगिरी नावाचं फळ त्या बेटाला आत लागलेलं आहे. ते गोड फळ चाखायचं असेल तर ते फळ सुरक्षित राहिलं पाहिजे, ही सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. म्हणून रामगिरी महाराजांचा प्राण तो आपला प्राण आहे, म्हणून सगळ्यांनी रामगिरी महाराजांवरती जर कुठं काही अनुचित प्रकार घडला, काल वैजापूरला त्या ठिकाणी निषेध सभा महाराजांबद्दल काही समाजांनी त्या ठिकाणी घेतली, परंतु महाराजांनी कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करत असताना सदसद विवेक बुद्धीनं त्या ठिकाणी केलेलं आहे. शासनाचा दाखला देऊन महाराजांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे आणि भारतीय मुस्लिमांसंदर्भात ते वक्तव्य केलेलं नाही, ते बांगलादेशातल्या मुस्लिमांकरता आहे. आपण आजही गावामध्ये सहिष्णुतेनंच राहतो, आपला कोणाशी वाद नाही, विवाद नाही, आपण सगळे एकच आहोत आणि एकच राहणार आहोत. याही पुढे आपल्यामध्ये कुठला वाद राहणार नाही. पण तसं जर एखाद्याने कोणी समाजकंटकाने प्रयत्न केला तर त्याला वेळीच शांत करण्याची कृपा आपण सर्वांनी करावी, ही या निमित्तानं मी सर्वांना सांगतो.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.